क्लीन सिटी म्हणून प्रसिद्ध असलेल्या इंदोरमध्ये गाईच्या तुपातलं सात्विक भोजन, ते पण अनलिमिटेड आणि आपल्या रिझनेबल रेटमध्ये कुठे मिळतं? तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे श्री नाकोडाधाम भोजनालय, ज्यांच्याकडे तुम्हाला मिळणार आहे फक्त 170 रुपयामध्ये सात्विक भोजन, ते पण गाईच्या तुपातलं आणि ते पण अनलिमिटेड. ऐकून शॉक झालात ना? मी सुद्धा शॉकच झालेले. पण इथे जेव्हा मी गेले आणि इकडची गर्दी जेव्हा मी बघितली तेव्हा तर अक्षरशः मी थक्कच झाले की माझा नंबर कधी येणार. इंदोरमध्ये पावला पावलावरती भोजनालय, पण या भोजनालयाची बातच वेगळी आहे. इथे ताटं स्वच्छ धुवून येतात, ताटामध्ये ठेवल्या जातात 6 वाट्या. ताटामध्ये तुम्हाला डाळ, कढी, 2 ग्रेव्हीवाल्या भाज्या, एक सुकी भाजी, तसेच रस्सेवाली भाजी आणि बुंदी रायता, तसेच पापड आणि चपाती दिली जाते आणि इथे तुमचं तयार होते ते ही थाली. तसंच या थालीमध्ये तुम्हाला मिळणार आहे ती साजूक तुपातली खिचडी आणि प्लेन राईस सुद्धा, तसंच बेसन मिरची. म्हणजे ह्यांच्याकडे किती जास्त व्हरायटी आहे. इथे जेवणाऱ्यांसाठी गरमागरम चपात्या भाजल्या जातात, म्हणजेच ताटातली जर आपल्या एक चपाती जरी संपली तरी आपल्या ताटात दुसरी चपाती लगेच पडते आणि मी हे अनुभवलेलं आहे. या भोजनालयामध्ये कंटिन्युअसली गरमागरम चपात्या बनत असतात. इथे गरमागरम चपात्या बनवून झाल्यावरती या चपात्यांना लावलं जातं ते गाईचं शुद्ध घी आणि बघितलं तिथे घी दोन्ही बाजूने लावलेलं आहे. म्हणजे ही चपाती जर तुम्ही तोंडात टाकाल ना तर चपाती तोंडातल्या तोंडात विरघळून जाईल. एवढं बेस्ट जेवण तुम्हाला इथे मिळणार आहे. इथे जर तुम्ही गेलात ना तर नक्की ही थाली तर टेस्ट करा. तसंच त्यांच्याकडे दाल बाफले सुद्धा मिळतात, जे इंदोरमध्ये सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहेत आणि ते पण फक्त 270 रुपयामध्ये. मग तुम्ही इथे दाल बाफले सुद्धा टेस्ट करू शकतात. लोक इथे गरमागरम जेवण जेवता जेवता हेच विसरून जातात की ते किती खात आहेत आणि खरंच इथे आत्मा तृप्त होईपर्यंत लोक जेवून जातात. इथे आता आमची आतुरता संपलेली आहे आणि इथे आलेली आहे माझी थाळी. थाळीमध्ये तुम्हाला दिलं जात आहे ते डाळ, कढी, पनीरची भाजी, गवारीची भाजी, रस्सेवाली भाजी, बुंदी रायता, रोस्टेड पापड आणि देसी घी मधली चपाती आणि इथे आपल्याला सॅलड सुद्धा दिलं जातं आणि बेसन मिरची दिली जाते. एवढं ताट बघून तर मी अक्षरशः या थाळीच्या प्रेमातच पडले. वेळ न घालवता इथे सरळ मी टेस्ट करायला घेतली ती पनीरची भाजी. पनीरच्या भाजीच्या पहिल्याच बाईटमध्ये अक्षरशः मी या भाजीच्या तर प्रेमात पडले, तशी सुकी भाजी सुद्धा बेस्ट होती. मी ऐकलेलं की ह्यांच्याकडची बेसन मिरची सगळ्यात भारी लागते. मग कसली वाट न बघता मी सरळ बेसन मिरचीवरती तुटून पडले, ज्याची टेस्ट लाखात एक होती, एवढी बेस्ट होती. त्यानंतर मी खाल्लं ह्यांच्याकडचं स्पेशल असं फ्रूट कस्टर्ड, जे फ्रूट कस्टर्ड खाऊन तर अक्षरशः माझ्या मनात झापूक झुपूक व्हायला लागलं. या भोजनालयाचा टाइम आहे सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत, तसेच संध्याकाळी 5 ते रात्री 11 वाजेपर्यंत. मग वाट कसली बघताय? जर तुम्ही इंदोरमध्ये राहणारे असाल किंवा भगवान महाकालच्या दर्शनासाठी जाणारे असाल तर नक्की तुम्ही इतवारी मार्केटमधील काच मंदिराच्या समोर श्री नाकोडाधाम भोजनालय यांच्या भोजनालयाला व्हिजिट करा आणि शुद्ध घी मधलं सात्विक भोजन नक्की टेस्ट करा. क्लीन सिटी म्हणून प्रसिद्ध असलेल्या इंदोरमध्ये गाईच्या तुपातलं सात्विक भोजन, ते पण अनलिमिटेड आणि आपल्या रिझनेबल रेटमध्ये कुठे मिळतं? तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे श्री नाकोडाधाम भोजनालय, ज्यांच्याकडे तुम्हाला मिळणार आहे फक्त 170 रुपयामध्ये सात्विक भोजन, ते पण गाईच्या तुपातलं आणि ते पण अनलिमिटेड. इंदोरमध्ये पावला पावलावरती भोजनालय, पण या भोजनालयाची बातच वेगळी आहे. इथे ताटं स्वच्छ धुवून येतात, ताटामध्ये ठेवल्या जातात 6 वाट्या. तुम्हाला डाळ, कढी, दोन ग्रेव्हीवाल्या भाज्या, एक सुकी भाजी, तसेच रस्सेवाली भाजी आणि बुंदी रायता, तसंच पापड आणि चपाती, साजूक तुपातली खिचडी आणि प्लेन राईस सुद्धा, तसंच बेसन मिरची. इथे जेवणाऱ्यांसाठी गरमागरम चपात्या भाजल्या जातात. म्हणजेच ताटातली जर आपल्या एक चपाती जरी संपली तरी आपल्या ताटात दुसरी चपाती लगेच पडते. ते डाळ, कढी, पनीरची भाजी, गवारीची भाजी, रस्सेवाली भाजी, बुंदी रायता, रोस्टेड पापड आणि देसी घी मधली चपाती. आणि इथे आपल्याला सॅलड सुद्धा दिलं जातं आणि बेसन मिरची दिली जाते. एवढं ताट बघून तर मी अक्षरशः या थाळीच्या प्रेमातच पडले. या भोजनालयाचा टाइम आहे सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत, तसेच संध्याकाळी 5 ते रात्री 11 वाजेपर्यंत. मग वाट कसली बघताय? जर तुम्ही इंदोरमध्ये राहणारे असाल किंवा भगवान महाकालच्या दर्शनासाठी जाणारे असाल तर नक्की तुम्ही इतवारी मार्केटमधील काच मंदिराच्या समोर श्री नाकोडाधाम भोजनालय यांच्या भोजनालयाला व्हिजिट करा आणि शुद्ध घीमधलं सात्विक भोजन नक्की टेस्ट करा.